श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे एक किलो पोह्यांचा मस्त चटकदार आणि चटपटीत असा भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. अगदी घरी मसाला बनवून हा चिवडा अगदी मस्त एक घास म्हणता तुम्ही चार घास उचलल्याशिवाय राहणार नाही, एवढा छान असा चिवडा आपण इथे आज बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक किलो भाजके पोहे लागणार आहेत. तर एक किलो भाजके पोहे आणल्यानंतर व्यवस्थित खडा माती कचरा वगैरे काय असेल तर व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे. आता एक किलो पोह्यासाठी दोनशे ग्रॅम आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत आणि शंभर ग्रॅम आपल्याला भाजकी डाळ लागणार आहे, म्हणजे डाळ्या. ऐंशी ग्रॅम आपल्याला खोबऱ्याचे काप लागणार आहेत आणि तेवढेच ऐंशी ग्रॅम आपल्याला मक्याचे पोहे लागणार आहेत. अर्धा कप काजू, तर काजू तुम्ही इथं वापरत असेल तरच तुम्ही इथं काजू घालायचे आहेत, नाही घातले तरी चालेल. दहा ते पंधरा आपल्याला इथे कढीपत्त्याच्या तुरुंबे घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपल्याला पोहे व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत, निवडून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा पोहे भाजतात, ज्या भट्टीमध्ये भाजतात तर त्या भट्टीमधली ह्याच्यामध्ये माती रेती वगैरे असते, त्याच्यामुळे बारीक कण असतात. अशा पद्धतीने आपण चाळून व्यवस्थित असं घ्यायचं आहे. तर उन्हाला छान असे पोहे मी वाळवून घेतलेले आहेत. ऊन नसेल तर कढईमध्ये छान असे गरम करून तुम्ही घेऊ शकता. आता इथे कढईमध्ये आपण एक कप म्हणजेच दोनशे एम एल आपण इथे तेल गरम केलेलं आहे. तेल सुरुवातीला चांगलं कडकडीत असं गरम करायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला त्यात मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. आणि कडकडीत तेलामध्ये जर पोहे तळले तर अगदी कुरकुरीत राहतात आणि कमी गरम तेलामध्ये जर पोहे तळले तर ते चिवट आणि नरम होतात. त्याच्यामुळे अगदी कडकडीत तेलामध्ये आता गॅस आपण बारीक करायचा म्हणजे मीडियम करायचा आणि शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती तळायचे आहेत. एकदम कडकडीत तेलामध्ये आपल्याला आता शेंगदाणे तळायचे नाहीत, म्हणजे ते शेवटपर्यंत अगदी छान असे कुरकुरीत राहतील. शेंगदाणे तळत आले की असे थोडेसे फुटल्यासारखे दिसतात, असे झाले की आपण शेंगदाण्याचा कलर पण थोडासा बदली होतो, त्यावेळेस आपण शेंगदाणे काढून घ्यायचे. आता गॅस अगदी मीडियम ठेवलेला आहे आपण आणि खोबरं पण आपण अशा पद्धतीने व्यवस्थित असं सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं आहे. तर बाकीचं जिन्नस सर्व आहे ते अगदी मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी डार्क रंग न येता अगदी सोनेरी रंगावर व्यवस्थित असं आपण ह्याला तळून घ्यायचं आहे. काजू पण आपण इथे तळून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर ह्या चिवड्यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तर हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही वापरू शकता. पण ह्या चिवड्यामध्ये मी जो मसाला वापरलेला आहे घरी बनवलेला, त्याचा व्हिडिओ मी आत्ताच सविता ओ फूड कल्चरवर अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर वगैरे व्यवस्थित अशी आपण ह्याच्यामध्ये वापरलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये हिरवी मिरची वापरायची गरज नाही आहे. तर हा आपला चिवड्याचा एक किलोचा मसाला मी बनवलेला आहे, तो आपल्याला आता वापरायचा आहे. आता उरलेल्या तेलामध्ये आपण हे भाजके पोहे घालायचे आहेत आणि ह्याला व्यवस्थित असं तेल लागेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपण आता तेलावर छान असे पोहे गरम करून घ्यायचे आहे. तर गॅस आपला चालूच आहे, म्हणजे पोह्याला जोपर्यंत सगळीकडे तेल लागत नाही तोपर्यंत ह्याला आपण छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर ऊन नसेल तर तुम्ही सुरुवातीला पण पोहे कढईमध्ये असे थोडे किंवा मोठ्या टोपामध्ये टाकून गरम करून अगदी कुरकुरीत असे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता सगळीकडे व्यवस्थित असं तेल लागलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि आपण आता जो मसाला आहे तो सर्व पोह्यांवरती टाकून घ्यायचा आहे. तर शेंगदाणे खोबरे टाकायच्या अगोदर पोह्यांना हा मसाला सगळीकडे व्यवस्थित एकसारखा असा लावून घ्यायचा आहे. बघू शकता असा जर मसाला एकदा तुम्ही करून ठेवला तर सहा महिने कधीही तुम्ही अशा प्रकारे चिवडा करून बघा, अगदी झटपट तयार होतो आणि चवीला तर अगदी अफलातून लागतो. त्याच्यामुळे असा हा चिवडा तुम्ही एकदा करून ठेवला तर तुम्हाला फोडणीमध्ये जिरं, मोहरी किंवा हळद, तिखट काहीच घालायची गरज नाही आहे. सर्व काही आपण ह्या मसाल्यामध्ये वापरलेला आहे. तर नक्कीच ह्या मसाल्याचा पण व्हिडिओ तुम्ही पहा. त्याचबरोबर आपल्याला ह्या चिवड्यामध्ये शेव लागणार आहे, लसूण शेव म्हणजेच तिखट शेव, तर ती पण मी ह्या माझ्या व्हिडिओवरती आत्ताच अपलोड केलेली आहे, तर तुम्ही ते पण बघू शकता. तर बघू शकता चिवड्याला अगदी मस्त असा कलर आलेला आहे, म्हणजे आपलं तेल वगैरे चिवड्याला अगदी व्यवस्थित पडलेलं आहे. आणि आता आपण जे शेंगदाणे खोबरं आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि ही चिवड्याची रेसिपी तुम्ही स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने जर करत गेला तर चिवडा अगदी कुरकुरीत होतो. त्याचबरोबर सर्व एकसारखा म्हणजे सगळीकडे एकसारखी चव लागते. तर तुम्ही पोह्यामध्ये अगोदरच शेंगदाणे कढीपत्ता घातला आणि वरून मसाला घातला तर मग तो मसाला कढीपत्त्याला किंवा खोबऱ्याला जास्त प्रमाणामध्ये चिकटला जातो आणि तो पोह्यांना कमी लागतो. खाताना मात्र एखादा घासात जास्त मसाला लागतो असं होतं. त्याच्यामुळे अगदी शेवटी आपण जो शेलका माल जो तळून ठेवलेला आहे तो मिक्स अशा पद्धतीने करायचा आहे. आणि आमच्याकडे सोलापूर सातारा भागामध्ये ह्याच्यामध्ये शेव पण वापरतात भाजक्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये. तर ह्या शेवचा पण व्हिडिओ मी आत्ताच माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे लसूण शेव बनवलेले आहे. तर ही शेव आपल्याला ह्याच्यामध्ये आता दोनशे ग्रॅम घालायची आहे. तर बारीक चुरा करायचा शेवचा आणि ती शेव आता व्यवस्थित अशी ह्याला आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हा चिवडा बनवून बघा, अतिशय छान लागतो. आणि चिवड्याच्या मसाल्यामध्ये आपण वीस ग्रॅम मीठ घातलेलं आहे. तर अगदी मोजून मापून सर्व मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित सर्व जिन्नस घातला आहे, त्याच्यामुळे अगदी डोळे बंद करून तुम्ही हा चिवडा बनवू शकता. बघू शकता अगदी कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. तर ह्या दिवाळीला तुम्ही ही चिवड्याची रेसिपी नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चिवड्याचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.